आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिननपर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या महाराष्ट्र अपडेट्समध्ये आपलं स्वागत. सविस्तर वृत्त पाहूच, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. शेकापच्या वर्धापन दिनाला राज ठाकरे यांची राहणार प्रमुख उपस्थिती. शिक्षण मंत्र्यांचाच मतदारसंघात शिक्षक भरती घोटाळा. कोंढव्यात वाढत्या गुन्हेगारी विरोधात शिवसेनेचं पोलिसांना निवेदन. आणि पुण्यातील गंगाधाम ते शत्रुंजय महामार्गावरील खड्ड्यांच्या विरोधात वंचितांचं आंदोलन. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील बिडकीन येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेचा पायाभूत विकास करण्यासाठी जिल्हा प्रशासन आणि Toyota Kirloskar Motors private limited यांच्यात सामंजस्य करार झालाय. सामाजिक उत्तरदायित्व निधीतून ही शाळा नव्यानं उभारली जाणार आहे. करारावर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित व कंपनीचे संचालक सुदीप दळवी यांनी स्वाक्षऱ्या केल्या. या उपक्रमात तीस नवीन वर्गखोल्या, विज्ञान प्रयोगशाळा, संगणक कक्ष, वाचनालय, स्वच्छतागृहे, स्वयंपाकघर आणि खेळाची खोली उभारली जाणार आहे. नव्या इमारतीत बाराशे विद्यार्थ्यांची क्षमता असेल. दोन हजार पंचवीस ते दोन हजार अठ्ठावीस या कालावधीत तीन टप्प्यांत प्रकल्प पूर्ण होणार आहे. भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांना आमच्या तक्रारी करायच्या होत्या तर त्यांनी जिल्ह्याचे नेते आणि सर्वेसर्वा असलेल्या नारायण राणे यांच्याकडे करणे गरजेचे होते, असा आरोप शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजू परब यांनी केलाय. केवळ शिवसेनेचे नेते दीपक केसरकर आणि निलेश राणे यांना मंत्रिपद मिळू नये म्हणून त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तक्रारी केल्या असल्याचा आरोप परब यांनी केलाय. दबाव तंत्राचा वापर नको, अन्यथा दुपटीने काय तिपटीने प्रवेश घेऊ, असा इशारा संजू परब यांनी यावेळी व्यक्त केलाय.
त्यांनी असं म्हटलं की मी सीएमला पत्र दिलं की या ज्या गोष्टी घडत आहेत त्या महायुतीला योग्य नाही, म्हणून आपण पत्र दिलं. त्यांना सांगू इच्छितो की सीएमला पत्र देण्याची काही गरज नव्हती. जर तुम्ही राणेसाहेबांना मानत असाल तर राणेसाहेब महायुतीचे नेते आहेत, तुम्ही ही तक्रार पहिल्यांदा राणेसाहेबांकडे केली पाहिजे होती आणि राणेसाहेब त्यावर त्याचा निर्णय देणार होते, कोणाचं चूक कोणाचं बरोबर, कोण काय करते ते. तुम्ही जी पत्र दिलंय ते महायुतीच्या बिघाडासाठी दिलेलं नाही, तर येणाऱ्या काळात जी मंत्रिपद आहे ते सन्माननीय केसरकर साहेब किंवा निलेश राणे यांना मिळेल.
म्हणून काहीतरी फडणवीस साहेबांकडे काहीतरी एक पत्र देऊन ते भारतीय जनता पार्टीबद्दल त्यांचे जे कार्यकर्ते आहेत, म्हणजे मी आणि दत्ता सामंत, हे काहीतरी उलटसुलट करत हा त्यामागचा हेतू आहे. आणि त्यांचा बोलवता धनी हा वेगळा आहे. प्रभाकर सावंतांना मी जवळून ओळखतो, त्याच्यामुळे सीएमना पत्र देणं काय देणं ते मला असं वाटत नाही की ते स्वतःहून देतील, तर त्यांचा बोलवता धनी वेगळा आहे, असू द्या.
शेतकरी कामगार पक्षाचा अठ्ठ्याहत्तरवा वर्धापन दिन यावर्षी पनवेल येथे दोन ऑगस्टला आयोजित करण्यात आलाय. या निमित्तानं शनिवारी सकाळी दहा वाजता नवीन पनवेल येथे हा मेळावा पार पडणार आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पक्षप्रमुख राजसाहेब ठाकरे यांची यंदाच्या मेळाव्याला प्रमुख उपस्थिती असणार आहे. यासोबतच शेकापचे अनेक नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते हजारोंच्या संख्येनं उपस्थित राहणार आहेत. नाशिकच्या मालेगाव शहरात शिक्षक भरती घोटाळा समोर आला असून शासनाला दोन पूर्णांक एकोणसत्तर कोटींचा गंडा घालण्यात आलाय. शहरातील उर्दू माध्यमाच्या बडी हायस्कूलमध्ये हा घोटाळा उघडकीस आलाय. या शाळेत सेवा ज्येष्ठता डावलून शिक्षकांची नव्यानं नियुक्ती करण्यात आली होती. मात्र या शिक्षकांना मागील तेरा वर्षांपासून कार्यरत असल्याचं भासवत शासनाला जवळपास दोन कोटी रुपयांहून अधिक रुपयांची फसवणूक झाल्याचं उघडकीस आलंय. या प्रकरणी मुख्याध्यापकांसह अन्य पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. शिक्षण मंत्र्यांचाच मतदारसंघात शिक्षक घोटाळा झाला असल्याचं चर्चांना उधाण आलंय. या बातमीसह वेळ झाली एका छोट्या विश्रांतीची. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात उर्वरित घडामोडी. टीएमईआर परिचारिका भरती प्रक्रियेत महिला व पुरुष नर्सेस यांच्यातील ऐंशी वीस टक्के आरक्षणाच्या विरोधात मेल नर्सेस बचाव समितीच्या वतीनं क्रांती चौकात जोरदार निदर्शने करण्यात आली आहेत. पारदर्शक भरती प्रक्रिया राबवा, लिंग आधारित भेदभाव थांबवा अशा घोषणा देत आंदोलनकर्त्यांनी आपला संताप व्यक्त केलाय. भरती प्रक्रियेमध्ये लैंगिक समानतेच्या तत्वांचं उल्लंघन होत असल्याचा आंदोलकांचा आरोप असून शासनाने यावर तातडीनं तोडगा काढावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
अ, मी सर्व पत्रकार बांधवांना सांगू इच्छितो की आम्ही सर्व इथं स्टाफ नर्सेस आहोत. इथं नर्सिंगच्या क्षेत्रातले येणारे विद्यार्थी आहेत आणि अ, जे प्रायव्हेटला इथं काम करणारे नर्सेस आहेत त्यांचंही आंदोलन आहे.
मुद्दा असा आहे की महाराष्ट्र शासनाने दहा जूनच्या जी एक अधिसूचना काढली, ही माझ्या हातात आहे, ती आपण बघू शकता. महाराष्ट्र शासन याच्या प्रवेश सेवा प्रवेश नियमावलीच्या अनुषंगाने याच्यामध्ये चार नंबरची एक मागणी करण्यात आली की महाराष्ट्र शासनाची जी सरळ सेवा भरती असते डी एम ई आरच्या अंतर्गत, त्या आरोग्य भरतीमध्ये इथून पुढं ऐंशी आणि वीसचा क्रायटेरिया लावला जाईल. ऐंशी आणि वीसचा क्रायटेरिया तर आहे काय, तर ऐंशी टक्के मुलींना महिलांना त्याच्यामध्ये राखीव राहील आणि वीस टक्के हा फक्त मुलांना कोटा, उरलेली जागा ही मुलांना राहील. तर हा कुठेतरी अन्याय करणारा आहे. संविधानाचं चौदावं कलम याच्या विरोध आहे, लिंगभेदाचा लिंगभेद करणारा हा कायदा आहे, हा ही अधिसूचना आहे. आणि कुठेही आमचं मागणी आहे की शिक्षण घेत असताना आम्ही विद्या नर्सिंगचं शिक्षण घेत असताना कुठेही असा प्रवेशामध्ये ही असमानता नाही आहे, मग नोकरीमध्ये असमानता काय? जर शिक्षण घेत असताना जर सर्वांना तीच प्रवेश नियमावली आहे तर नोकरी देत असताना आपण या याबद्दल का बरं मेल नर्सेसला हे करत आहोत? आणि याबद्दल मी सांगू इच्छितो की आम्ही कुठेही इथं महिलांच्या विरोध विरोधात नाही आहोत. आम्ही इथं कुठेही आपण बघितलं असेल की कोणाचाही इथं महाराष्ट्रामध्ये मोर्चा झालेला नाही की अशी मागणी कुठे कोणी रेटून धरलेली नाही. यामध्ये आम्हाला शासन दरबारी असलेल्या फिमेल नर्सेस मोठ्या संख्येने विद्यार्थी ज्या नर्सेस आहेत त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. गुणवत्तेच्या नुसार हे धोरण झालं पाहिजे.
आष्टी मतदारसंघाचे आमदार सुरेश धस यांनी आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली आहे. या दरम्यान माध्यमांनी महादेव मुंडे प्रकरणावर विचारणा केली असता महादेव मुंडेंची हत्या होऊन अनेक दिवस लोटलेत, मात्र ज्ञानेश्वरी मुंडेंना न्याय मिळाला नाही. ज्ञानेश्वरी मुंडेंना न्याय मिळेल अशी अपेक्षा आमदार सुरेश धस यांनी माध्यमांसमोर बोलताना व्यक्त केली आहे.
हो, ते मला सुद्धा माहिती झालेलं आहे. आणि त्या माऊलीची काय चूक आहे? एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला महादेव मुंडेंचा हत्या झालेली आहे. अद्यापही ते आरोपी त्या ठिकाणी सापडत नाहीत. म्हणून म्हणजे आता विष पिऊन झालं आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी वेळ दिलेली आहे, तर निश्चितपणे ते त्यांचं गाऱ्हाणं जे आहे ते मुख्यमंत्र्यांच्या पुढं मांडते आणि ते मांडल्याच्या नंतर त्यांना न्याय मिळेल अशी अपेक्षा.
अण्णा, रोहित पवार देखील काल मस्साजोगला जाऊन आले. ते देखील म्हणतात आहेत की आकाचे संपूर्ण जी काही टोळी आहे ती आता देखील सक्रिय आहे. आका जेलमधनं सगळं आपला कारभार हाकतोय असं ते म्हणतात आहेत. तुम्ही देखील वारंवार सांगतात आहेत की मोबाईल सापडले, त्यांना फॅसिलिटी मिळतात आहेत आतमध्ये.
हे याच्यावरती मी यापूर्वी बऱ्याच वेळा बोललेलो आहे, त्यामुळं आता बोलायचं नाही. परंतु जेलमधून एक स्पेशल फोन, आत्ता तो फोन सुद्धा सापडलेला आहे. आणि विनंती एकच राहील, मी मुख्यमंत्री महोदयांना भेटणार आहे की तो जो छोटा फोन जे आका वापरत होते त्या आकाने जो फोन वापरलेला आहे त्याचे डिटेल्स जर घेतले तर याच्यामधलं सगळं काही जे आहे ते बाहेर पडेल. महादेव मुंडेंचं हे जे प्रकरण आहे हे प्रकरण सुरुवातीला मी स्वतःच त्या ठिकाणी काढलेलं आहे. तत्पूर्वी कोणीही या प्रकरणावरती बोलत नव्हतं, सर्वात अगोदर मी बोललेलो आहे.
पुण्याच्या कोंढवा परिसरात वाढत चाललेल्या गुन्हेगारी प्रकरणांवर तसेच कोयता गँग विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज कोंढवा पोलीस ठाण्यात निवेदन देण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक वसंत मोरे यांनी पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. जे आरोपी सराईत गुन्हेगार आहेत ते अद्यापही पोलिसांच्या ताब्यात का नाहीत? या गुन्हेगारांना राजकीय वरदहस्त आहे का, असा थेट सवाल त्यांनी उपस्थित केलाय. पाहुयात वसंत मोरे काय म्हणाले.
कोंढवा पोलीस स्टेशनचे पी आय पाटणकर साहेब यांना आम्ही आज निवेदन दिले. मी आज नाही, आतापर्यंत तीन निवेदनं दिलेत. अकरा जुलैला आमचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची महाराष्ट्र राज्याची युवासेनेची सचिव रेणुका साबळे हिच्या सख्ख्या भावावरती अकरा जुलैला एस बी आय बँकेच्या समोरच्या बाजूला कोंढवा रोडवरती हल्ला झाला. त्याच्यामध्ये तो गंभीर जखमी झालेला आहे आणि गेल्या वीस दिवसापासून त्याच्यावर हल्ला करणारे एकूण आत्ता साधारण दहा ते अकरा मुलं होती, त्यातली नऊ मुलं अटक केलीत, पण प्रमुख आरोपी जे की तडीपार आहेत त्यांना आजपर्यंत पकडण्यात आलं नाही आहे. आम्ही ॲडिशनल सी पींना भेटलो आहे, आम्ही ए सी पींना भेटलो आहे, डी सी पींना भेटलो आहे, पी आयंना भेटलो आहे, परंतु याच्यामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये काही फरक पडायला तयार नाही आहे. दोन्ही रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत, त्या रेकॉर्डवरच्या गुन्हेगारांना आजपर्यंत अटक केलेली नाही आहे.
नाही, आपण पाहायला गेलं तर पुण्यात अ, कायदा व्यवस्था राहिला नाहीये, पोलिसांचा धाक कुठे कमी झालाय का?
शंभर टक्के मी पहिल्यापासून म्हणतोय की या राज्याला पूर्ण वेळ गृहमंत्री असणं गरजेचं आहे. ज्यामुळे पूर्ण वेळ गृहमंत्री नसल्यामुळं हा सगळा प्रॉब्लेम चालू आहे. आज काल रात्रीसुद्धा एक वाजता मला काल रात्री एक वाजतासुद्धा भारतीय विद्यापीठमधनं एक फोन आला की आमच्या आंबेगाव पठार परिसरामध्ये मस्के वस्ती आहे आणि त्या मस्के वस्तीवरती किरकोळ कारणावरनं भांडणं आली. एका एकोणीस वर्षाच्या मुलाच्या डोक्यामध्ये इतका गंभीर पद्धतीने कोयता मारला की त्याच्या डोक्याचे दोन फाकळे झाले. अजून तो आता सिरियस आहे, त्याचं काही होऊ शकतं. म्हणजे कुठंच हे प्रकरण घडलं, हे अकरा जुलैचं प्रकरण घडल्यानंतर ना अवघ्या दोन तीन दिवसात त्याच भागामध्ये परत एक मारामारी झाली होती झाली होती आणि त्याची इथं तक्रार दाखल पण केलेली आहे. म्हणजे कोंढवाच काय, कात्रज काय, संपूर्ण पुणे शहरामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्थेचं पूर्णपणे धिंडवडं निघालेलं आहे आणि ह्याला पूर्णपणे जबाबदार हे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री हे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत की त्यांनी पूर्ण वेळ गृहमंत्री, कारण यांना सगळ्यांना ह्या फोडाफोडीमधनं ह्याची त्याची मर्जी राखण्यामधनं पोलिसांकडे न्याय ह्या यंत्रणेकडे लक्ष द्यायला वेळच भेटत नाही आहे.
या बातमीसह वेळ झाली एका छोट्या विश्रांतीची. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं शंभर टक्के अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हिल्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. हॅशटॅग राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता न्यूज अनकट घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित घडामोडी. पुण्यातील गंगाधाम ते शत्रुंजय मार्गावरील खड्ड्यांच्या समस्येनं हैराण झालेल्या नागरिकांच्या वतीनं आज वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी जोरदार आंदोलन छेडलंय. रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते असा संतप्त सवाल करत कार्यकर्त्यांनी प्रशासनाच्या निष्क्रियतेचा तीव्र निषेध केलाय. रस्त्यावरील खड्ड्यांची दुरावस्था इतकी आहे की रोज वृत्तपत्रांत बातम्या येतात तरीही प्रशासन झोपलेलंच आहे असा आरोप आंदोलकांनी केलाय. आजचे हे आंदोलन केवळ एक निषेध आहे तर झोपलेल्या प्रशासनाला जागं करण्याचा प्रयत्न आहे. तातडीनं रस्त्याची दुरुस्ती न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचाही इशारा यावेळी देण्यात आलाय.
भंडारा जिल्हा बँकेत झालेल्या दारुण पराभवानंतर काँग्रेसच्या नाना पटोलेंना पुन्हा एकदा दोन दिवसांतच दुसऱ्यांदा पराभवाला सामोरं जावं लागलंय. आज झालेल्या भंडारा जिल्हा दूध संघाच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीत काँग्रेस समर्थित पॅनलच्या उमेदवाराचा पराभव झालाय. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप युतीचे विलास काटेखाये हे अध्यक्षपदी निवडून आले. बारा संचालकांपैकी काँग्रेसचा एक संचालक मतदानाच्या वेळी सभागृहात गैरहजर होता. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपच्या सहकार संघटनेचे विलास काटेखाये यांना सहा मतं मिळाली आहेत, तर काँग्रेसच्या उमेदवाराला पाच मतं मिळाली आहेत. निवडणुकी अगोदरच महायुती सरकारनं कर्जमाफीची घोषणा केली होती, मात्र कर्जमाफी झाली नाही. यावर माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी प्रतिक्रिया दिली आहे. जेव्हा विधानसभेच्या निवडणुका होत्या त्यावेळेस देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आव्हान दिलं होतं. महायुतीचे सरकार आल्यानंतर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असं सांगण्यात आलं होतं. ज्यांनी आश्वासन दिले त्यांचे सरकार आले, मात्र सातबारा कोरा झाला नाही असा टोला देशमुख यांनी फडणवीस यांना लगावलाय. शेतकऱ्यांना दिलेलं आश्वासन त्यांनी लवकरात लवकर पूर्ण करून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा अशी मागणी देशमुखांनी केली आहे.
भारतीय जनता पार्टी, अजित पवार साहेबांची पार्टी, एकनाथ शिंदे साहेबांची पार्टी, या तिन्ही पार्टीचं सरकार आहे. पण या तिन्ही पार्टीमध्ये काही समन्वय नाही. कोणत्याही पार्टीचा कोणताही मंत्री चड्डी बनियन घालून कोणाला ठोसा काय मारतो, कोणी चड्डी बनियन घालून बेडरूम मध्ये सिगरेट पेत पैशाची बॅग काय पडली राहते, कोणी रमी काय खेळतो, कुठं धुळ्याच्या रेस्ट हाऊसला एका आमदाराच्या रूम मध्ये दोन कोटी रुपये सापडतात. हे सर्व घटना ज्या घडतायत, आणि असं नाही चार पाच दिवस झाले की नवीन काहीतरी कांड त्या निमित्तानं कोणत्या तरी मंत्र्याचं पुढे येतं. हे की तिन्ही पार्टीच्या मध्ये समन्वय नसल्यामुळे अशा पद्धतीच्या घटना घडतात. आणि जे काही जनसामान्याचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, ते सगळे बाजूला पडतात आणि याच्या बाबतीत चर्चा होत राहते.
आणि या बातमीसह वेळ झाली आहे महाराष्ट्र अपडेट्समध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.